तुम्ही 64,000 रुपये दिले, मग नक्की काय चाललंय? हा गोंधळ काय आहे?
रेंट ॲग्रीमेंटनुसार त्यांची आवश्यक दुरुस्ती करून
मग तुम्ही ज्यावेळेस मोजणी केली तेव्हा तुम्ही जे केलं तेव्हा तुम्ही विचारलं नाही का?
त्यावेळेला जे भाडे निश्चित केलेले होते का?
हो, तुम्ही ज्यावेळेस आले त्यावेळेस तिथं गाळा दिसला ना.
माझं तर ऐका ना तुम्ही. सर्वे करताना जो भाडे निश्चित तो जास्त होता.
स्टिकर त्यांच्याकडे द्या ना.
आता जे ATM bank आहे यांना जे भाडे निश्चित त्यावेळेला केलेले होते ते जास्त होते. आता जो जागा मालक आणि बँक यांच्यात अग्रीमेंट झालेला आहे.
थोडं मागे. माईक जवळ धरा साहेब.
जो काही त्यांनी भाडं ठरवलेलं असेल ना, त्या भाडे आकारणीवर आपण आता त्यांना बिल करेक्शन करून दिलेले आहे. आता जे राहिले त्यांचे सगळ्यांचे आपण अर्ज घेऊन आवश्यक दुरुस्त करून देतो.
मग आम्हाला हेच पाहिजे तुमच्याकडनं की तुम्ही ग्रामीण भागातल्या भाड्याची तुलना तुम्ही शहरी भागाशी करणार आहे का?
शहरी भागात सुद्धा एवढीच नाही तुलना.
या माणसाला ऐका.
त्या गाळा मालक आणि बँक.
ऐका ना, आम्ही PCMC Pimpri Chinchwad महानगरपालिका काढली, तिथं सुद्धा एवढी नाही.
चंद्रकांत, हे बघा, हा चंद्रकांत पाचरणे जे आहेत यांना पूर्वी गाळ्याला 6,800 रुपये मागच्या वर्षी तुम्ही घेतलेले, 2022-23ला त्यांनी भरले, बरोबर? आता तुमची असेसमेंट झाली, त्या असेसमेंटमध्ये तुम्ही आता त्याला 98,200, म्हणजे किती पट वाढ केली तुम्ही? याला काही लिमिट आहे का नाही? बरं, पुण्याला माझा गाळा असेल आणि मी पुण्याला ATMला भाड्याने दिलं तर मला 50,000 रुपये भाडे येतं. ह्यांचं रेंट ॲग्रीमेंट आहे, ह्यांना 9,000 रुपये यांनी रेंट ॲग्रीमेंट तुम्हाला अर्जासह दिलंय. 7,500, नाही, 9,000 रुपये, 9,000 रुपये त्यांना भाडे. आता 9,000 रुपये भाडं जर त्याला आहे, वर्षाला त्यांना 12 9 18, 1,08,000 रुपये भाडे येणार आहे. नाही, पण आमचा आरोप असा आहे नगरपालिकेवरती, ज्या वेळेस तुम्ही हे असेसमेंटसाठी कॉन्ट्रॅक्ट नेमलं त्यावेळेसची जी दर आकारणी केली, ह्याचे रेट ठरवले कोणी? तुम्ही स्थानिक लोकांना, गावातल्या शहरातल्या लोकांना विश्वासात घेतलं का याचा दर ठरवताना? असं तुम्हाला वाटलं मनाने तुम्ही ठरवणार, असं चालणार का?
परत तुम्ही बोलता, परत एक पावती 1,14,000ची, परत 64,000ची देता, मग नक्की तुमचा गोंधळ चाललेला काय? म्हणजे लोकांनी तुमच्याकडे यायचं, मग गोंधळ नाही मग काय?
हे कमी का करू?
आता तुमच्याच कर्मचारी, ऐका ना, तुमच्याच कर्मचारी काय म्हणतात, 64,000 दिली आमच्याकडे या, आम्ही असेल ते अजून काय कमी करून देतो. तर तुमच्याच माणसं माझे पावत्याच आहे या, ऐका ना, या पावत्या असल्याशिवाय मी बोलत नाही. तुमच्या तीन पावत्याच नाही.
मुळात आमचा आक्षेप काय आहे माहिती आहे का तुमच्यावर? नगरपालिकेवर आमचा आक्षेप काय आहे, ज्या वेळेस तुम्ही असेसमेंट केल्या, असेसमेंट केल्यानंतर तुम्ही आमच्या हरकती मागवल्या, आम्ही हरकती घेतल्या, तुम्ही आम्हाला तिथं नगरपालिकेमध्ये बोलवलं, आम्ही हरकतीचं आमचं निराकरण झालं का नाही झालं? तुम्ही आम्हाला 2000 अर्ज आले, त्याचे तुम्ही त्या लोकांच्या सुनावण्या न घेता परस्पर निकाली कसे काढले तुम्ही?
सुनावणी घेतली.
काय सुनावण्या घेतल्या आणि त्या लोकांना काय पाठवलं तुम्ही?
ऐका ना, माझी हरकत आहे, ऐका ना, माझी.
हरकत आहे.
आवश्यक दुरुस्त्या सगळ्या करतोय आपण,
ऐका ना माझ्या
ऐका ना, तुम्ही आवश्यक दुरुस्ती करणार हे आम्ही आज इथं हा माणूस इथं मरायला लागला आणि तुम्ही आज असं बोलताय का आवश्यक दुरुस्त्या करणार?
सगळ्या दुरुस्त्या करतोय आपण. दुरुस्त्या चालू आहे ऑलरेडी आपल्या.
तुम्ही गावामध्ये तुम्ही जशी रिक्षा फिरवली गावामध्ये की जर तुम्ही टॅक्स भरले नाही तर तुमच्या मालमत्तेवरती 2% लागेल आणि जप्ती होईल, अशी रिक्षा फिरवायला नको तुम्ही.
त्याच्यात काय होते त्यातले
का ज्यांची दुरुस्ती आहे तुम्ही या तिथं दुरुस्ती करून घ्या. ही जबाबदारी नागरिकांची आहे का नगरपालिकेची? फक्त कर वसुलीसाठी तुम्ही पैसे घेण्यासाठी जर तुम्ही हे सगळ्या गोष्टी करणार असाल तर या गोष्टी चुकीच्या आहेत. या गोष्टीला आम्ही सहन नाही करणार कधी. नगरपालिकेचा पहिला क्रायटेरिया सांगा की कमर्शियलला तुम्ही ह्या ह्या दराने लावलेत, रेसिडेन्शियलला ह्या ह्या दराने लावलेत. या अशा पद्धतीने जर तुम्ही सक्तीची कर वसुली करणार असाल तर आम्हाला नगरपालिकेला भविष्यामध्ये टाळं ठोकावं लागेल. अशा पद्धतीने साहेब चालणार नाही या गोष्टी.
हो, 2000 अर्ज आले तुमचे कर्मचारी काय सांगतात?
तुम्ही अर्जाचे आम्ही जे तिथं सुनावण्या झाल्या ना त्या अर्जाच्या अनुषंगाने नागरिकांचं समाधान झालेलंच नाहीये.
2000 अर्ज आले, आम्ही काय निर्णय घ्यायचा? पण ते अर्ज गेले कुठं? अर्ज गेले कुठं?
त्या अर्जांवरती तुम्ही काय निर्णय घेतला का तुम्ही परस्पर तुमच्या मनाने निर्णय घेतला, आता हे झालं झालं मान्य आहे,
अर्जानुसारच दुरुस्त्या करणं चालू आहे आपलं.
कधी कधी पण कधी
असं नाही ना साहेब.
चालू आहे.
आता आम्ही उपोषणाला बसलो.
तुम्ही बिलं दिली ना, तुम्ही बिलं दिली.
घेऊन दुरुस्त्या चालू आहे.
अहो पण आता तुम्हाला जागा का लोकांना तुम्ही पैसे भरायला लावले कुठं
तेच ना साहेब, 20% ऐका, 20% लोकांनी पैसे भरलेत, त्यांच्या पैशाचं काय?
झाले तेव्हा
त्यांनी घाबरून भरले ते पण.
त्यांच्या दुरुस्त्या करूनच भरून घेतलेत ना पैसे.
अहो असं नाहीये, तुमच्याकडं लाईन लागली पैसे भरायला घाबरून.
असंच आहे, दुरुस्त्या करूनच पैसे
आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांना टॅक्स वरती व्याज लागतं हे माहीतच नाहीये. ह्या भीतीने लोक तिथं पैसे भरायला येतात. ते
ते लोकांना दमदाटी करतात, तिथं फुटवार बसलेले खेडवाल्यांना,
दुरुस्त्या करूनच पैसे भरलेत लोकांनी.
बरं, ज्यांची दुरुस्ती नाही झाली आणि त्यांनी पैसे भरलेत अशा लोकांना रिटर्न देणार का पैसे
ते लोकांना दमदाटी करतात आम्हाला.
असं नाही झालंय कोणाचं.
नगरपालिका? मग
दुरुस्ती नाही झाली तरी पैसे भरले असं कोणाचं झालं
असे उदाहरणं निघाली तर काय होईल?
लोक आले ती दमदाटी करतात आम्हाला
नाही झालेलं आहे असं, नाही झालेलं आहे असं, नाही झालेलं आहे, नाही झालेलं आहे साहेब.
हा हा समजा जर झाला असेल तर काय होईल? समजा चुकून जर एखादं झालं असेल,
आम्ही रात दिवसभर तिथं काम करतोय, आम्हाला माहित आहे ना काय चाललंय.
ऐका ना, आमचं काय म्हणायचंय, तुम्ही पण माणूस आहे. समजा नजर चुकीने
17,000मधून माणसाकडून चुका होतात, चुका झालेल्या दुरुस्त करता येत आहेत ना सगळ्या.
या सर्व मान्य
चुका होणारच ना माणसाकडून, चुका झालेल्या आम्ही दुरुस्त करून देतोय सगळ्या.
आमचं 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 म्हणणं काय आहे, तुम्ही महानगरपालिकेसारखे कर आकारणी तर करू नका. शासनाला आमचं म्हणणं तुम्ही
ऐका ना, या प्रत्येक शाळेचं ओरिजिनल मुख्याध्यापकांचा सही शिक्का आहे. ह्या त्यांच्या मागण्या आहेत, त्या काय माझ्या नाही. ह्या शाळेला ग्राउंड नाही आहे किंवा टॉयलेटची व्यवस्था नाही आहे किंवा ग्राउंड नाही आहे. एक ऐका, आत्ता जी काय नवीन पूल बांधलेला आहे आपली सगळ्यात बाजारपेठ शाळा, त्या शाळेच्या एका मुलाचा ऍक्सिडेंट झालेला आहे कंपाऊंड नसल्यामुळं. जर त्या मुलाला तुम्ही ग्राउंड कंपाऊंड केलं असतं, ऍक्सिडेंट नसताना त्या मुलाची जबाबदारी कोण घेणार? मग या ज्या शाळेच्या प्राथमिक गरजा या पुरवणार कोण? तुम्ही आमच्याकडून निधी घेणार आणि तुम्ही म्हणता हा निधी शासनाला जातो, तो शासनाला निधी जातो का कोणाच्या कर्मचाऱ्यांच्या खिशात जातो आम्हाला माहित नाही.
याच्यामध्ये
कारण या बातम्या आहेत 71 लाख रुपयाचं अपहरण झालेलं आहे.
पाणीपट्टी आहे का बघा बरं?
मग आम्ही तुमच्या विश्वास ठेवायचा का सकाळी?
त्यात पाणीपट्टी लावली का?
हे पैसे शासनाला जातात का तुमच्या खिशात जातात का कोणाच्या जातात आम्हाला माहित नाही.
नाही, पाणीपट्टी का नाही लावली याच्यात सांगा
एक
हे आता तिथे गेले ना भरायला.
म्हणजे तुम्ही निळ्या पाईपातून पाणी आल्यावर परत आम्हाला 1500 1600 रुपये भरायला लावणार.
ऐका ऐका ना, तिथं आले ना आपण, हे दिसले ना, आपण करेक्शन करतो. आणि समजा एखाद्या पाणीपट्टी लागली असेल आणि त्याच्यावर पाणीच नाही तर ते आपण कमी पण करून देतो.
आणि एक जणांनी 5 वर्ष पाणीपट्टी सगळ्या पट्टी भरल्या आणि त्याचं नावच गायब झालं.
म्हणजे असं सगळ्या पद्धतीने हे काय होतं साहेब, ऐका, तिथं आले ना, तिथं गेल्यावर समजतं तर लगेच काय करेक्शन असेल ना ते जवळजवळ, हे आता म्हणू शकत नाही मी, तुम्ही कसं म्हणला एखादी चुकून राहिली तर,
कालचं उदाहरण आहे, कालचं. त्या माणसाचं त्या
माझ्या 25 वेळा झाल्या तिथं जायचं, गटारी तुंबलेली, लक्षच नाही मूळ त्यांचं.
पण आपण 100% ना तिथे चेक करूनच हे द्यायचं.
आणि ऐका ना, दुसरा विषय, तुम्ही जे वृक्ष कर लावले, ठीक आहे, तुम्ही शासनाच्या नियमाप्रमाणे वृक्ष करला, तुम्ही या राजगुरू शहरात झाडे किती लावली ती सांगा.
25 वेळा तर माझ्याकडे अर्ज आहे.
अहो आमच्या घराच्या हद्दीत, कंपाऊंडच्या हद्दीत आमची झाडे, आता ही पंचायत समिती ही शासकीय झाडे, तुम्ही त्याच्यावर जाऊन तुम्ही नंबर मारले त्यांचे, आमच्या पर्सनल झाडं लावले आमच्या हद्दीत आहे, आणि तुम्ही त्या झाडावर नंबरिंग करून त्याचं तुम्ही काय पालन पोषण केलं, तुमच्या आहेत का काही झाडांना पाणी घातले, जी झाडं लावली किती
त्याच्यावर आकार तुमचा.
काहीच नाही.
लावली, त्याच्यातली किती जगली?
घराच्या जवळ झाड आहे, त्यांचे नंबर लावले त्यांनी हे केले.
अहो, प्यायला पाणी नाही तर
म्हणजे
काय संबंध
झाडांना कुठून?
तुम्ही तुम्ही शासनाची दिशाभूल केलेली आहे.
शासनाने सांगितलंय का तसं?
हे गाव ही आम्ही झाडे लावली, काही शासकीय झाडे, तुम्ही शासनाची फसवणूक करताय.
होय, शासनाने सांगितलेलं आहे का तसं? जी आर आहे का? शिक्का मारायचा त्या झाडावर.
म्हणजे आमच्या झाडांना तुम्ही नंबरिंग करणार, आमची झाडं तुमची म्हणून लावणार आणि आमच्या झाडाची अडचण आम्हाला झाली तर त्याची परवानगी घ्यायला तुमच्याकडे येणार.
हा हा.
तेच करत बसायचं, देखभाल आम्ही करायची.
हे पैसे जातात कुठं? एक कारण की आमची बातमी पत्रकार बांधवांनीच बातमी दिलेली आहे, 71 लाख रुपयाचं अपहरण झाले. मग आम्ही नगरपालिकेवर विश्वास का ठेवायचा आणि कसा ठेवायचा ह्याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या. बरं, उत्तर देण्याच्या आधी तुम्ही आम्हाला एक सांगा, तुम्ही आम्हाला आजपर्यंत मागच्या 10 वर्षात काय सोयी सुविधा दिली आहे त्याचं उत्तर पहिले तुम्ही आम्हाला द्या.
71 लाख गेले कुठं त्याचा?